हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याच्या स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ हे नाव जरी उच्चारलं तरी मनात विश्वास निर्माण होतो. अशक्य ही शक्य करतील स्वामी, ही हजारो भाविकांची श्रद्धा आहे आणि म्हणूनच बरेच जण स्वामींची सेवा करत असतात. पण स्वामींची सेवा करताना, उपासना करताना तीन गोष्टी आवर्जून कराव्या. कोणत्या आहेत त्या गोष्टी तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, स्वामींवरील विश्वास, श्रद्धा आणि स्वामींनी दिलेले अनुभव यामुळेच कोट्यावधी भाविक स्वामींची नियमितपणे सेवा, उपासना, नामस्मरण, पूजन करत असतात. अक्कलकोटला जाऊन नियमितपणे दर्शन घेणारेही अनेक जण आहेत. परंतु स्वामींची नियमित पूजा करत असताना काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचे आहेत. या गोष्टी आचरणात आणल्या तर शुभफळ लवकरच अनुभवायला मिळतात. म्हणजे अनेक वेळा असं होतं की आपण उपासना सेवा करतो पण त्याचं फळ आपल्याला मिळत नाही किंवा आपण ज्या इच्छेने सेवा करतो ती इच्छापूर्ती होत नाही किंवा आपल्या आयुष्यातली नकारात्मकता निघून जात नाही आणि सकारात्मक काही घडतंय असं वाटत नाही. आणि मग जी आपल्या मनात श्रद्धा असते तिच्यावर आपली शंका निर्माण होते किंवा आपण जी उपासना करतोय ती योग्य करतोय की नाही. पण लक्षात ठेवा, उपासना करताना श्रद्धा नसेल तर ती उपासना फलित जात नाही. श्रद्धेने उपासना करत राहा. आपण जे करतो ते प्रामाणिकपणे करत राहावं. तसंच आपल्याकडून काही चूक होत नाही ना याबाबत चिंतन करून स्वामी सेवा करावी. या श्रद्धेने उपासना करत असलो आणि चूक जरी झाली तरी स्वामी मार्ग दाखवतात. असं सुद्धा घडतं की उपासनेचा अनुभव काहींना लवकर येतो, काहींना भरपूर उपासना करावी लागते आणि मग अनुभव येतो. पण अशा वेळी धीर न सोडता सेवा चालू ठेवायची आहेत. स्वामी सेवा करत आहात तर सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळ ठरवून घ्यावी. सकाळी शक्य होणार नाही तर संध्याकाळी एक वेळी करावी, दिवे लागणीच्या वेळी तरी करावी. पण वेळ कोणतीही असो, पण एक वेळ असावी. एका वेळेमध्ये नियमितपणे सेवा करायची आहे. त्याचवेळी स्वामींची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवून पूजा करावी, दिवा लावावा, शक्य असेल तर गोडाचा नैवेद्य दाखवावा, निदान खडीसाखर तरी ठेवावी. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृताचे पठण करावे. याचे एकवीस अध्याय आहेत. निदान रोज तीन अध्याय तरी पठण करावे, म्हणजे सात दिवसात एक पारायण होऊन जातं.
त्यानंतरला तारक मंत्र म्हणावं आणि एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. शक्य तितक्या जास्त काळ अगदी जीव असेपर्यंत ही सेवा करावी. अखंड सेवा करावी, खंड पडू त्यात द्यायचा नाही. तसंच संकल्पयुक्त सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. स्वामींवर दृढ विश्वास ठेवावा, निशंकपणाने सेवा करावी. बरेच जण मनात असं आणतात की मी इतकी सेवा केली, हे केलं, ते केलं, त्यासोबतच नियमांचं पालन करणं देखील गरजेचं आहे. इकडे तुम्ही औषधं घेताय आणि डॉक्टरांनी सांगितलेली पथ्य मात्र पाळत नाही, तर औषधांचा गुण कसा येईल? तसेच उपासना करतानाचे पथ्य असतात, म्हणजे खोटं बोलू नये, कोणाला दुखवू नये, कोणाला लुबाडू नये, कोणत्याही जीवाला अकारण फसवू नये, कोणत्याही जीवाला अकारण दुखवू नये, भुकेलेल्या जीवाला अन्न द्यावं. त्यातल्या काही गोष्टी जरी घडल्या, जरी तुम्ही काही गोष्टी जरी करत आहात तरी तुमच्या सेवेचा अनुभव येतो. आता तुम्ही स्वामींची सेवा करताय, त्यात तुम्ही खोटं बोलताय, कोणाला फसवताय, कोणाला कोणाला लुबाडताय, आता हे सगळं तुम्हाला बंद करायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर सोडायच्या असतील तर आधी सेवेला सुरुवात करा, मग एक एक गोष्ट सोडण्याचा निश्चय करा. दुसऱ्याला दोष देण्या अगोदर आपण आपण स्वतः काय करतोय ते पहा. हे सगळं लगेच नाही जमणार, पण हळूहळू नक्की अंगवळणी पडेल. पण यासाठी प्रामाणिकपणे तुम्हाला प्रयत्न नक्की करायचा आहे. आता तुम्ही सुद्धा स्वामी भक्त आहात तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, कारण ही सुद्धा एक सेवाच आहे. अतिशय छोटी पण महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.